नाव काय आपलं?
मंदा अनंत पवार.
ओके. काय त्रास होता आपल्याला?
त्रास काय भरपूर होता. मणक्यात गॅप होती, कमरेत गॅप होती आणि हातापायाला मुंग्या यायच्या.
हं.
अं, परत पायाचा हाड वाढलेला होता, मुली हाताचा त्रास होता, भरपूर त्रास होता, डोके दुखाचे.
गुड. ओके. तर आपल्याकडे ट्रीटमेंट केल्यानंतर आता कसं आहे?
केल्यानंतर म्हणजे भरपूर खूप चांगलं वाटलं आहे.
हो.
हां, पूर्वी त्रास होता तो कमी झाला आणि मी या पहिले म्हणजे बरं वाटलं का कामधंद्याचं जरा जास्त करायचे, आता काही कामधंद्याचं टेन्शन घेतच नाही.
पूर्वी जो त्रास होता चालता हं.
म्हणजे त्याच्यामध्ये मग मला आता बरं वाटलं आहे असं.
कमरेचा त्रास, गुडघ्यांचा त्रास कसा कमी झाला?
हां, कमी झालं आहे, कमी झालं आहे.
आता उठताय बसताय वगैरे सर?
हां, उठता बसता येतो.
ओके.
हां, ऑपरेशन सांगितलं होता मला.
तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं का? ओके. आता गरज आहे काय ऑपरेशनची?
आता नाही, गरज नाही ना, मला करायचाच नव्हता मुलीचं ऑपरेशन. मी बोलत का माझं ऑपरेशन नको आहे. दोन बायांची अशी फेल गेली होती, त्या अशा बोलत होत्या का आम्ही तीन तीन दोन दोन लाख रुपये घालून आम्हाला दुसरा काही घेता येत नाही, म्हणजे शेक घेता येत नाही.
हां.
आणि माझ्याकरता मुलांनी मशीन पण घेतली ना माझ्याकरताना, बाबा बरा वाटतंय म्हणून आईला मशीन घ्यावं.
हं, हं.
मग तुम्ही सांगितली तर मग ती मशीन मी घे, मशीनवाणी झोपत नाही.